मित्रांनो नमस्कार. आज मी रोज एक नवीन विषयाच्या माध्यमातून वेगवेगळ्या पद्धतीनं तुमच्या पुढे मी येत असतो, पण आज मी येतो ते वेगळ्या पद्धतीनं. रोज एक नवीन विषयाच्या माध्यमातून तुमच्या जनतेची कामं व्हायला लागल्यामुळं जनतेच्या आता माझ्याकडे जास्त मागणी येऊ लागली. एकटा Sachinbhau Kadam हा चोवीस तास काम केला तरी पूर्ण होणार नाही. त्यामुळं मी आता या याच्याच माध्यमातून मी एक फाउंडेशनची स्थापना केली आहे, म्हणजे Sachinbhau Kadam वेलफेअर फाउंडेशन. या Sachinbhau Kadam वेलफेअर फाउंडेशनच्या माध्यमातून मी काय काय करणार आहे हे मी थोडक्यात तुमच्यापुढे मांडतो. मी एकटा काही करू शकत नाही, तर समाजातून तुमची साथ मला हवी आणि साथ तुम्ही मला म्हणजे माझ्या फाउंडेशनमध्ये सदस्य बनवून द्यायचे. तुमची जिम्मेदारी काय आहे आणि पुढं काय त्याचा फायदा आहे मी थोडक्यात तुमच्यापुढे वर्णन करतो, कारण माझं वेळेचं बंधन आहे. मित्रांनो, जो सदस्य माझ्या बरोबर येईल त्याच्यामध्ये मी युनिटीचं महत्त्व तुम्हाला समजावून सांगणार आहे. युनिटीमध्ये तुम्ही याल तेव्हा युनिटीचे फायदे काय सांगणार आहेत. सर्वप्रथम माझ्या फाउंडेशनमध्ये येणारा सदस्य, त्याची मी काय काळजी घेणार आहे तो पहिलं वाक्य सांगतो. जर का माझा सदस्य तो जर काही कारणानं हॉस्पिटलाइज झाला, म्हणजे हॉस्पिटलमध्ये ॲडमिट झाला, तर त्याचं जे काय बिल होईल, समजा पाच लाख होते, दहा लाख होते, वीस लाख होते, समजा त्यानं वीस लाख रुपये बिल भरलेले असेल आणि तो डिस्चार्ज येऊन घरी आलेला असेल, तर माझ्या फाउंडेशनला हजारो दवाखाने टायअप झालेले असणार आहेत. त्यामुळे त्यानं जर वीस लाखाचं बिल जर घेऊन भरून आला असेल आणि त्यानं फाउंडेशनला त्या बिलाची झेरॉक्स पाठवून एक मदतीची रिक्वेस्ट जर पाठवला, तर मित्रांनो माझ्या त्या सदस्याला वीस लाख रुपये त्यानं दवाखान्याचं बिल भरले म्हणून सुमारे एक अंदाजे सांगतो चार लाख रुपये हे माझ्या फाउंडेशनकडनं त्याला मदत मधून मिळणार आहे. तसंच तुम्ही कोणीही सदस्य असाल, मग ती लेडीज असो जेंट्स असो, फक्त अठरा वर्ष पूर्ण करणं असणं हे बंधनकारक आहे. त्याच्यानंतर मी तुम्हाला मेडिकलमधून जे काय औषध आणता <clears throat> त्याच्यामध्ये सुद्धा तुम्हाला मी मदत करणार आहे, म्हणजे माझ्या आपल्या फाउंडेशनकडनं मदत करणार आहे. जर का आपला सदस्य एखादा गरीब आहे आणि त्याच्या मुलीचं लग्न होत नसेल किंवा लग्नासाठी त्याला पैसे नसतील, तर आपण ती आपली कन्या समजून फाउंडेशनकडनं आपण त्याला मदत करू शकतो. त्याच्यानंतर समजा एखादा सदस्य माझा काही कारणानं मयत झाला, तर त्यांच्या मुलीला जर लग्नासाठी पैसे लागत असतील तर ती कन्या आपल्या फाउंडेशनची कन्या समजून आम्ही तिलाही मदत करणार आहोत. जर त्या एखाद्या सदस्याचा मृत्यू झाला आणि एखादा त्याच्या सदस्याला जे लहान मुलं असतील आणि त्यांच्या सदस्याच्या पत्नीनं जर कळवलं की भाऊ माझे मिस्टर सदस्य होते आणि आमच्या घरामध्ये लहान मुलं आहेत, आमचं शैक्षणिक खर्च सुद्धा भागत नाही, तर आपलं फाउंडेशन त्या मुलांचा शैक्षणिक खर्च उचलणार आहे. मित्रांनो, हे सगळं होणारच आहे. अशा अनेक सुविधा मी देणार आहे. त्या सगळ्या सुविधा फक्त मांडायला आता वेळ नाहीये. माझ्या पॉम्पलेटमध्ये सुविधा आहेत त्या तुम्हाला बघायला मिळतील, किंवा माझे जे सदस्य झालेले आहेत ते तुमच्यापर्यंत येणार आहेत, ते सदस्य तुम्हाला अधिक माहिती देणारच आहेत.
पण मित्रांनो, सगळ्यात महत्त्वाचं सांगतो, एकीची ताकद काय आहे. एकीची ताकद बघा, एकमेका साह्य करू अवघे धरू सुपंथ हे फक्त ओळच आहे, पण ही ओळ कधी आचरणात कोणी आणली नाही आणि सचिन कदम महाराष्ट्रातनं पहिल्यांदा आणतोय. मी आणतोय आणि ते करून दाखवतोय, जो मी जे मी बोलतो तेच करून दाखवतो, हे माझं रेकॉर्ड आहे. तर मित्रांनो, मी सांगतो, आता सध्या मी सांगली जिल्ह्यातून एक लाख सदस्य गोळा करतो. एक लाख सदस्य, तुम्हाला चेष्टा वाटेल एक लाख, तुम्ही बघाल, तुम्ही तुमच्या डोळ्यानं बघाल, तुमच्या कानानं ऐकाल की Sachinbhau Kadam वेलफेअर फाउंडेशनमध्ये एक लाख सदस्य झाले आणि त्याचा कार्यक्रम बघाल तुम्ही, आणि तो निश्चितपणे व्हाल, कारण तेवढ्या पद्धतीनं मला लोकांचा सपोर्ट आहे. मित्रांनो, एकीमध्ये आल्यानंतर मी उदाहरण देतो, जर माझा सदस्य जर उमदीमध्ये असेल, इथून दोनशे दीडशे किलोमीटर असेल आणि सांगलीतनं तो गेला असेल आणि त्याला जर तिथं काही अडचण आली आणि त्यानं जर सांगितलं की उमदी गावच्या बाहेर मी अशा निर्जन वस्तीच्या ठिकाणी आणि मला प्रॉब्लेम झालाय, तर मी एक उमदी तालुक्याला जर मी मेसेज टाकला तर उमदी तालुक्यातली जवळपासची लोक त्याच्या मदतीला धावून येणार आहेत. मित्रांनो, एवढंच नाही एवढंच नाही तर या एकीची ताकद अजून सांगतो की एकट्याला कोण कुत्रं पण विचारत नाही, पण आपण ज्यावेळेला एकटं एकत्र येतो ना त्याची किंमत येते. जसा एखादा केस तुम्ही तोडू शकता पण केसांची वेणी तोडू शकत नाही, तशी माणसांची युनिटी तुम्ही तोडू शकत नाही. म्हणून माझ्या या युनिटीमधून अनेक फायदे होणार आहेत आणि ते फायदे मी आता ह्याच्यातनं सांगण्यापेक्षा तुम्ही माझ्यावर सामील व्हा. मी निश्चितपणे तुम्हाला मिटिंगाच्या दृष्टीनं बैठका घेऊन मी तुम्हाला त्याचं महत्त्व पटवून देणार आहे. मित्रांनो, जे लाखो लोक येणार आहेत, एक उदाहरण जर दिलं तर माझ्या एखाद्या गरीब सदस्य आहे आणि त्या गरीब सदस्याच्या घरी जर कोणाचा मृत्यू झाला आणि माझ्या फाउंडेशनच्या जर एक लाख लोकांना समजलं की आपला एक भाऊ असा असा गरीब आहे आणि त्याच्या घरामध्ये मयत झालंय, अहो त्याच्या दारात जर दोन हजार माझे कार्यकर्ते नुसतं रक्षा विसर्जनला गेली तर त्या माणसाला किती आनंद होईल आणि त्याच्याकडे बघणाऱ्या लोकांना किती आनंद होईल. ही युनिटीची ताकद आहे मित्रांनो. माझ्या ज्या फाउंडेशन आहे त्या फाउंडेशनची एक तुम्हाला I D राहणार आहे, ती जी आयडेंटिटी कार्ड राहणार त्या आयडेंटिटी कार्डचा उपयोग करून तुम्ही शासकीय निमशासकीय कार्यालयामध्ये दाखवून त्या अधिकाऱ्यांना विनंती करून मी फाउंडेशनचं काम करतोय असं विनंती करून त्यांच्याकडे तुम्ही कामं करून घेऊ शकणार आहे. कारण त्यांनी पण विचार करणार की हे फाउंडेशन समाजासाठी काम करतंय आणि त्याच्यामध्ये काम करणारा सदस्य आहे, याचं काम करायला पाहिजे, ही भावना निर्माण होणार आहे. आज सुद्धा मी कित्येक अधिकाऱ्यांना सांगतो की सर हे काम करा, सर हे काम करा, ते अधिकारी माझं ऐकतात, ते काम करतात, कारण त्यांना सुद्धा माहिती आहे Sachinbhau Kadam हा सामाजिक काम करायला. याच्याच बरोबर आपल्याला हे सदस्यांना जे फायदे आहेत त्या सदस्यांच्या फायद्याबरोबर सांगतो, मला सांगली जिल्हा हा भिकारी मुक्त करायचा. सांगली जिल्हा भिकारी मुक्त करत असताना मी मित्रांनो सांगतो, सांगली मिरज कुपवाड शहर महानगरपालिकेचा एरिया आणि जिल्हा परिषदचा उर्वरित एरिया याच्यामध्ये दोन मी विभाग केलेले आहेत.
प्रथमतः मी सांगली मिरज कुपवाड शहर महानगरपालिकेच्या हद्दीतले सगळे भिकारी मी एका छताखाली आणतोय. जे भिकारी हातापायाने चांगले आहेत त्यांना मी मार्गदर्शन देतोय. ते फक्त विचारानं गरीब आहेत आणि विचारानं त्यांना जर मी श्रीमंत केलं तर निश्चितपणे त्यांना कामाधंद्याला मी लावू शकतोय. त्यांना काम कोणतं लावायचं, काय लावायचं त्याचे पण नियोजन मी केलेलं आहे. पण जे शरीराने वीक आहेत अशा लोकांना मी माझ्या फाउंडेशनमध्ये माझ्या आई वडिलांना कसं सांभाळतोय मी तसं त्यांना सांभाळणार आहे. आणि हे जे व्हिडिओ चित्रीकरण नाही तुम्हाला लाईव्ह मध्ये बघायला मिळणार आहे, पण जे जिल्ह्याच्या बाहेरचे ते लोक सहलीच्या रूपात येऊन माझं फाउंडेशन बघतील की इतकं काहीतरी मी वेगळं करणार आहे. मी माझ्या सांगली जिल्ह्याचं नाव या महाराष्ट्रामध्ये उज्ज्वल करून दाखवतो, फक्त एकीची ताकद दाखवणार आहे. मित्रांनो, मला फक्त तुमची गरज आहे, एकला चल्यावर होत नाही. मित्रांनो, तुमची साथ मला महत्वाची आहे. जेवढी तुम्ही साथ द्याल ना तेवढी मी ही माझी उद्दिष्ट आहेत ते मी पुढे घेऊन जाईल. मित्रांनो, खूप काय आहे सांगण्यासारखं, खूप काय आहे. मी तुम्हाला काहीतरी उदाहरण दिले. मित्रांनो, विचार करा, एखाद्या सदस्याचा मृत्यू झाला तर त्याच्या मुलीच्या लग्नासाठी त्याच्या बायकोला काय त्रास होतो, पण ते फाउंडेशनचा सदस्य असेल तर मुलीचं लग्न आपण करणार आहोत, त्याला मदत करणार आहोत, त्यांच्या मुलाबाळांचं शिक्षण करणार आहोत. अशा खूप काय फॅसिलिटी मी द्यायला लागलो. त्यानंतर मित्रांनो, मी सांगतो की मला जनतेमध्ये जनजागृती करायची आहे. आज सांगली मिरज कुपवाड शहर महानगरपालिकेचा विचार करा, कचरा उठवण्यासाठी आपल्याला दर महिन्याला कोट्यावधी रुपये खर्च येतो. तो कोट्यावधी रुपये खर्च आपलाच आहे, तो पैसा आपलाच आहे आणि तो आपल्याला वाचवण्यासाठी माझे लाखो सदस्य मी त्यांना काही एरिया वाटून देणार आहे आणि प्रत्येक घरामध्ये जाऊन माझे सदस्य जनजागृती करणार आहे की आपल्यामध्ये आपल्या जवळ असणाऱ्या चॉकलेटचा एखादा वरचा कव्हर जरी असेल तर ते रस्त्यावर टाकायचं नाही, ते खिशात टाकायचं आहे किंवा एखाद्या डस्टबिनमध्ये टाकायचं आहे. एखाद्या खाऊचा पुड्याचं वरचं कव्हर सुद्धा टाकायचं नाही आहे. ही जनजागृती आम्ही घरोघरी करणार आहोत की जेणेकरून जर घरातल्या प्रत्येक गृहिणीला सांगितलं की कचरा उठून ते गटरीत टाकायचा नाहीये, कचरा उचलून तो डस्टबिन मध्येच टाकायचा आहे. ही जर माझ्या फाउंडेशनच्या सदस्यांनी प्रत्येक घरामध्ये जाऊन जनजागृती केली तर महानगरपालिकेकडे येणारा कचराच हा रस्त्यावरचा लोटावाच लागणार नाही, कारण तुम्हाला कचराच दिसणार नाही. आणि ही न दिसण्याची जबाबदारी हा Sachinbhau Kadam वेलफेअर फाउंडेशनकडं करून घेतल्याशिवाय राहणार नाही. त्यावेळेला मला मग महाराष्ट्र शासन सुद्धा आणि महापालिकेचे आयुक्त सुद्धा म्हणतील की या माणसाचं उद्दिष्ट जबरदस्त आहे आणि त्यावेळेला खऱ्या अर्थानं माझ्या फाउंडेशनची वाह होणार. आज सांगली जिल्हा मी गाजवतो या दृष्टीनं आणि हळूहळू महाराष्ट्र गाजवणार आहे. माझं रजिस्ट्रेशन पूर्ण महाराष्ट्रासाठी आहे. मी सगळे लिगलमध्ये काम करायला लागलेलं आहे. फक्त मला साहेब तुमचे साथ हवे. अठरा वर्षाच्या लोकांनी, वर्षा वर्षाच्या वरच्या लोकांनी माझ्या फाउंडेशनमध्ये सदस्य व्हावं आणि माझ्याशी निगडीत राहावं. आपला मौल्यवान वेळ जेवढा मिळेल तेव्हा मला द्यावा अशी मी तुम्हाला हात जोडून विनंती करतोय आणि तुम्ही ती मान्य कराल अशी अपेक्षा करतो. जो व्यक्ती आपल्या जवळ आलेला आहे त्याच्याकडून माझा फॉर्म भरून घ्या. काही कालावधीसाठी पन्नास ते साठ दिवसासाठीच फक्त तुम्हाला ऑफलाईनमध्ये फॉर्म भरायचे आहेत, पण पन्नास साठ दिवसानंतर तुम्हाला हे सगळं आहे ते ऑनलाईन होणार आहे, कारण माझी वेबसाईट त्यावेळेला चालू होणार आहे.
त्यामुळं ऑनलाईन झाल्यानंतर याला फार मोठी गती येणार आहे. तर आता मला पडत्या काळात तुमची साथ हवी आहे, आपण द्यावी एवढी पुनश्च एकदा विनंती करतो आणि थांबतो. जय हिंद, जय महाराष्ट्र.